श्रोते हो नमस्ते, आपल्या सर्वांना शुभ दिवस. श्रोते हो, एकदा काय झालं, माणूस पैसा पैसा करायला लागला आणि पैशापायी नातीगोती विसरायला लागला, दुसऱ्यांना कमी लेखायला लागला आणि पैशालाच देव मानायला लागला. मग काय, शेवटी व्हायचं तेच झालं. पैसा अचानक मोठा झाला, माणसाला स्वतःच्या तालावर नाचवायला लागला. माणसापासून माणुसकी त्यानं हिरावून घेतली, माणसाचा पुरता राक्षस करून ठेवला. पण तरीही श्रोते हो, माणसाचं डोळं उघडलं नाही. माणसाला अजूनही हे कळालंच नाही की पैसा एक वेळ कमावता येतो, पण एखादा माणूस आयुष्यातून एकदा निघून गेला की त्याला परत बोलावता नाही येत. स्वतःच्या अहंकारामुळं तुटलेली नाती जुळत नाहीत. आणि श्रोते हो, पैशाला परमेश्वर मानणाऱ्यांची मदत स्वतः परमेश्वर सुद्धा करू शकत नाही. हे तितकं सत्य आहे आणि वास्तव आहे. बघा, पटतंय का? नक्की विचार करूया. चला, आजही आपल्यासाठी सुंदर विचारांची ही शिदोरी, ही मालिका अशीच पुढे घेऊन आलोय. चला करूया सुरुवात सुंदर विचारांना, sundar सुविचारांना. काही दिवस मनाविरुद्ध जगल्याशिवाय मनासारखं दिवस जगता येत नाहीत. एकटेपणा त्रास देतो, पण स्वतःला ओळखण्याची संधी सुद्धा तोच देतो. जास्त विश्वास ठेवू नका, जास्त काळजी करू नका, जास्त अपेक्षा करू नका आणि जास्त प्रेमही करू नका, कारण नेहमी जास्त त्रासदायक असतं. सगळे चांगले असतात, फक्त ज्याची त्याची चुना लावायची पद्धत ही वेगळी असते. तुमची चूक नसतानाही तुम्हालाच टेन्शन येत असेल तर तुम्ही साधे आणि सरळ आहात. स्वतःला त्रास व्हायला लागला की तो विषय तिथं सोडून द्यावा, मग तो कितीही जवळच्या व्यक्तीचा का असेना. ज्या जखमेतून रक्त येत नाही तेव्हा समजून जा की तो घाव जवळच्याच कोणत्या तरी व्यक्तीचा आहे. स्त्री ही प्रत्येकाकडे व्यक्त होत नसते, ती फक्त त्याच नात्यांमध्ये मनमोकळपणानं बोलते जिथं तिला स्वतःपेक्षा जास्त विश्वासाची जागा वाटते.
सौंदर्य ही तात्पुरती गोष्ट आहे, निष्ठा ही आयुष्यभराची गोष्ट आहे. आजार आधार कोण देतं हे बघण्यासाठी आलेला असतो. ज्योतिषाकडे जाऊन भविष्य पाहण्यापेक्षा भूतकाळात जाऊन आपल्या आई वडिलांनी आपल्यासाठी काय काय केलंय ते बघा. त्यांच्या कष्टातच तुम्हाला भविष्यकाळ आपोआप समजेल. मनुष्य पैशाच्या संकटाला जास्त घाबरतो, कारण पैशाचं नाटक करता येत नाही आणि पैसा नाही म्हणून आयुष्याचं नाटक झाल्याशिवाय राहत नाही. ज्या गोष्टींमुळे तुम्हाला आनंद मिळतो त्या गोष्टीला जगापासून लपवून ठेवा. जर आपल्या माणसाने आपल्याला समजून घेतलं असतं तर डोळ्यातून आसवांच्या सरी कधीच कोसळल्या नसत्या. मनातून उतरलेली माणसं कितीही डोळ्यासमोर आली तरी पुन्हा हृदयात बसत नाहीत. अनोळखी बनून राहणं खूप चांगलं आहे, कारण ओळखीचे लोक जीव घेतात. माणसातला मीपणा कमी झाला की त्याला कसलाच कमीपणा वाटत नाही. कधीतरी चांगलं होईल या आशेवर जीवनाचा गाडा ओढत राहणं म्हणजे आयुष्य. आयुष्यानं आपल्याला एकमात्र शिकवलंय की मनात असलेली व्यक्ती ही नशिबात कधीच नसते. कधी कधी असंही वागावं लागतं की नातं तोडायचं म्हणून नाही, तर ते टिकावं म्हणून दूर जावं लागतं. परक्यांना दोष देऊन फायदा नसतो, कारण आपल्याने कमी तमाशा केलेला नसतो. जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःपेक्षा जास्त महत्वाची होते तेव्हा समजायचं की आयुष्यात खूप मोठं वादळ येणार आहे. बाप नावाची थाप जोपर्यंत पाठीवर थपकत असते तोपर्यंत पाठीचा कणा आणि स्वाभिमान दोन्ही पण मजबूत असतात. ज्याला दुभंगलेल्या जमिनीतून उगवता येतं त्याला संकटाची भीती ही कधीच घाबरवत नसते. आपलं सर्वस्व अर्पण करणाऱ्याच्या नशिबात आपल्याच माणसांची गद्दारी ही लिहिलेली असते.
जीव लावला की जीव गमवावा लागतो. काही घाव मनात इतकं खोलवर असतात की ज्यांना टाकं मारणं हे खूप कठीण असतं. अर्धवट सोडलेल्या भावनांना उराशी कवटाळून जगत राहणं प्रत्येकाला जमत नसतं. आपण ज्यांना कायम जवळचं समजत आलो त्यांनीच आपल्याला परकेपणाची जाणीव करून दिलेली असते. जवळ प्रेम दाखवणारी लोक नजरेआड होताच आपल्याला विसरून जातात. न बोलताही मनातलं समजून घेईल असं कोणी उरलंच नाही आयुष्यात. समजायला तर सगळं जग आपलं असतं, पण सत्य हेच आहे की दिवस मावळला की आपली सावली सुद्धा आपली नसते. जोडीदार विचार करून निवडा, कारण आयुष्याचा प्रवास खूप मोठा असतो. कोणतंही नातं परफेक्ट नसतं. ते नातं दोघांनी समजून गाजवून एकमेकांच्या चुका माफ करून ते नातं पुढे न्यायचं असतं. कारण तोडायला गेला तर लोखंडाची साखळी सुद्धा तोडता येते. जीवनसाथी आधार देणारा असावा, बाकी ताणतणाव द्यायला दुनिया असतेच. समोरच्याला कदर नसताना आपण त्या व्यक्तीशी नातं जोडत असतो, याचा अर्थ आपण स्वतः स्वतःचं आयुष्य खराब करून घेत असतो. प्रेमात केलेल्या प्रयत्नांना अर्थ असतो, दिलेल्या वचनांना नाही. विधवा स्त्रीला तारुण्यपण सांभाळणं वाटतं तेवढं सोपं नसतं.